Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिन बातमीपत्रात. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भंडारा जिल्ह्याच्या साकोली येथे महायुतीचे भाजपचे उमेदवार सुनील मेंढे यांच्या प्रचारार्थ रविवारी आयोजित प्रचार सभेत संबोधित करताना केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी आगामी 5 वर्षाच्या संदर्भात मोठे आश्वासन देताना पाण्याच्या नळाप्रमाणे पाईपलाईनच्या माध्यमातून घरोघरी गॅस पोहोचवण्याची योजना असल्याचं सांगितलंय. यावेळी त्यांनी राहुल गांधी यांच्यावर निशाणा साधत काँग्रेसवर घणाघाती टीका केल्यात. दरम्यान उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांना सुद्धा अमित शहा यांनी प्रत्युत्तर दिलंय. भारतीय जनता पक्षाने शिवसेना आणि राष्ट्रवादी तोडल्याच्या आरोपाचे खंडन करत ते म्हणाले, शिवसेना आणि राष्ट्रवादी ही भाजपने नव्हे तर उद्धव ठाकरे यांच्या पुत्रमोहाने शिवसेना तर शरद पवार यांच्या पुत्रीमोहाने त्यांचे पक्ष तुटले असल्याचं वक्तव्य केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी केलंय. तर ओबीसीचे आरक्षण हे भाजपने दिलंय, त्यामुळे काँग्रेसने फक्त ओबीसीच्या मतांवर डल्ला मारण्याचं काम केलं अशी टीका करीत महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महाविकास आघाडीवर केली आहे. सर्वात अधिक मंत्रिमंडळात व केंद्र सरकारमध्ये ओबीसी मंत्री जास्त आहे, त्यामुळे ओबीसीचे हित जपण्याचे काम सुद्धा भाजपने प्रामाणिकपणे केले असल्याचं सांगितलंय. सदर प्रचार सभेला राज्यसभा खासदार प्रफुल्ल पटेल, निवडणूक प्रभारी दिनेश शर्मा व आजी माजी आमदार तसेच महायुतीतील वरिष्ठ नेते मंचावर होते. तर सभेला मोठ्या संख्येने नागरिकांनी हजेरी लावली होती.
की सभा में आए हुए प्यारे भाइयों, बहनों, माताओं और मेरे जिगर के टुकड़े जैसे युवा मित्रों, आप सभी को नमस्कार। मैं आज स्पष्टता करने आया हूं महाराष्ट्र की जनता के सामने, हमने ना शिवसेना तोड़ी है ना एनसीपी तोड़ी। उद्धव के पुत्र मोह ने शिवसेना तोड़ी और पवार साहब के पुत्री मोह ने एनसीपी तोड़ी। और आज देखिए साहब, यहां के ही नेता महाराष्ट्र कांग्रेस के अध्यक्ष बने। कांग्रेस का क्या हाल हुआ? आधी शिवसेना और आधी एनसीपी ने पूरी कांग्रेस को आधी करने का काम कर दिया। अब मुझे बताओ भंडारा वालों, ये तीन आधी पार्टियां महाराष्ट्र का भला कर सकती है क्या? जरा जोर से बोलो, कर सकती है? महाराष्ट्र का भला केवल और केवल भाजपा, शिवसेना और एनसीपी के साथ नरेंद्र मोदी जी कर सकते।
मी राहुल गांधींना आव्हान देतो, अरे तुम्ही इतके 60 वर्ष या ठिकाणी राज्य केलं, तुमच्या 60 वर्षांमध्ये तुम्ही ओबीसी करता काय केलं हे सांगा, आणि 10 वर्षामध्ये मोदीजींनी या ठिकाणी ओबीसी करता काय केलं आम्ही सांगतो. होऊन जाऊ द्या या ठिकाणी शर्यत. अरे तुमच्यापेक्षा 10 पट जास्त गोष्टी आम्ही केल्या, म्हणून आज या देशातला ओबीसी समाज आमच्या पाठीशी आहे. माननीय मोदीजींचं मंत्रिमंडळ देशाच्या स्वातंत्र्यानंतरच्या इतिहासात सर्वाधिक ओबीसी मंत्री असलेलं मंत्रिमंडळ आहे. या महाराष्ट्रामध्ये इतके वर्ष तुमचं राज्य होतं, तुम्ही ओबीसी मंत्रालय बनवलं नाही. ज्यावेळेस आमचं राज्य आलं, मी मुख्यमंत्री झालो, त्यावेळेस ओबीसी मंत्रालय बनवलं. या महाराष्ट्रामध्ये आजपर्यंत ओबीसी हिताचे 30 निर्णय झाले. या 30 निर्णयापैकी 28 निर्णय हे माझ्या कार्यकाळामध्ये या ठिकाणी झाले आणि एकनाथ शिंदेजींच्या कार्यकाळामध्ये.
सांगली लोकसभा मतदारसंघाबाबत महाविकास आघाडीमधील तिढा काही सुटता सुटेना नसल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. महाविकास आघाडीने सांगलीची जागा अधिकृतरित्या शिवसेनेला सोडण्यात आल्याची घोषणा केली आहे. मात्र अजूनही काँग्रेसचे इच्छुक उमेदवार विशाल पाटील यांनी माघार घेतलेली नाही. त्यामुळे सांगलीत आज पार पडणाऱ्या महाविकास आघाडीच्या मेळाव्यावर काँग्रेस बहिष्कार टाकणार आहे, तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची उपस्थिती असणार आहे. भाजपचं संकल्पपत्र नाही तर मोदींची गॅरंटी आहे. नरेंद्र मोदी यांचं सरकार आल्यानंतर काय करायचं ते संकल्प पत्रात मांडण्यात आलं आहे, अशी माहिती पत्रकार परिषदेत देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. तसेच काँग्रेसचा राजीनामा फेल आहे, ते कधीच आश्वासन पूर्ण करत नाही. काँग्रेससाठी राजीनामा कागद आहे, आमच्यासाठी मोदींची गॅरंटी आहे, अशी टीका फडणवीसांनी केली आहे. ते नागपूरमध्ये बोलत होते. राज ठाकरेच्या निवासस्थानी मनसे नेत्यांची बैठक होणार आहे. लोकसभेच्या प्रचारासाठी समन्वयक राज ठाकरे यांची बैठक करणार आहे. मार्गदर्शन लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचारासाठी करण्यात येणार आहे. समन्वयक निश्चित देखील केले जाणार आहे. त्याचसोबत राज ठाकरे कुठे सभा घेणार आहेत हे देखील निश्चित केले जाणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हातकणंगले लोकसभा मतदारसंघासाठी धैर्यशील माने प्रचारार्थ 3 दिवसांपूर्वी पहाटेपर्यंत जोडण्या केल्यानंतर आता पुन्हा एकदा आज ते कोल्हापूरमध्ये येत आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार धैर्यशील माने यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी कोल्हापूरमध्ये येत आहेत. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री अजित पवार सुद्धा येणार आहेत. कोल्हापुरात महायुतीकडून आज जोरदार शक्तीप्रदर्शन केलं जाणार आहे.
सह्याद्री बुलेटिन बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. महायुतीत साताऱ्याच्या जागेवर राष्ट्रवादी काँग्रेसचा दावा अजूनही कायम आहे. एकीकडे ही जागा भाजपकडे जाईल आणि उदयनराजे भोसले यांना उमेदवारी मिळेल अशी चर्चा आहे. मात्र दुसरीकडे राष्ट्रवादीचा दावा कायम आहे. तशी स्पष्ट भूमिका प्रफुल्ल पटेल यांनी व्यक्त केली आहे. साताऱ्यात अजित पवारांना मानणारा मोठा वर्ग आहे, त्यामुळे साताऱ्याची जागा आम्हाला मिळावी अशी मागणी प्रफुल्ल पटेल यांनी केली. तर दुसरीकडे आजच साताऱ्याच्या जागेवर भाजपकडून उदयनराजेंच्या नावाची घोषणा होण्याची शक्यता आहे. देवेंद्र फडणवीसांच्या पत्रकार परिषदेत ही घोषणा केली जाणार आहे. उदयनराजे यांची उमेदवारी आज जाहीर होण्याची शक्यता आहे. वीज नियामक आयोगाने वीज दरवाढीला मंजुरी दिली आहे. कृषीसह सर्व घटकांच्या विजेसाठी 6 ते 8% दरवाढ लागू करण्यात आली आहे. कृषी पंपाच्या वीज दरात 12% वाढ केल्यामुळे संकटात असलेल्या शेतकऱ्यांना महावितरणने जोरदार शॉक दिलाय. महाराष्ट्र वीज नियामक आयोगाने द्विवर्षीय वीज दरवाढीची मंजुरी दिली होती. त्यानुसार दुसऱ्या टप्प्यातील वाढ नवीन आर्थिक वर्षाच्या प्रारंभी म्हणजेच एप्रिल महिन्यापासून सुरू झाली आहे. या वीज दरवाढीमुळे वीज दरात 6 ते 12% वाढ होणार असून स्थिर आकाराचा अतिरिक्त बोजाही ग्राहकांवर पडणार आहे. लोकसभेची उमेदवारी न मिळाल्यामुळे नाराज झालेले विधानसभेचे विरोधी पक्षनेते आमदार अंबादास दानवे यांची शिवसेना नेतेपदी नियुक्ती करण्यात आली आहे. दानवे यांच्यामुळे मराठवाड्याला शिवसेनेचे दुसरे नेतेपद मिळाले. दानवे यांची नेतेपदी नियुक्ती करून मातोश्रीने दानवे यांना खैरे यांच्या बरोबरीचे स्थान दिले आहे. रेल्वे विभागात नोकरीला लावतो असे सांगून रक्कम लाटण्याचा प्रयत्न उघडकीस आला आहे. तब्बल 24,15,000 रुपयांची रक्कम उकळली आहे. मात्र नोकरीला न लावल्याने आपली फसवणूक झाल्याची तक्रार चंद्रहेसन गोपाल गोसावी यांनी सिंधुदुर्ग पोलिसात ठाण्यात दिली आहे. या प्रकरणी प्रशांत दाजी राणे याच्या विरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रामनवमी संदर्भात श्रीराम मंदिर ट्रस्टने मार्गदर्शक सूचना जारी केल्या असून 15 ते 18 एप्रिलपर्यंत VIP दर्शन पासवर पूर्णपणे बंदी घालण्यात आली आहे. याशिवाय रामनवमीला भाविकांना इतर अनेक गोष्टींची काळजी घ्यावी लागणार आहे. ज्या भाविकांनी 15 ते 18 एप्रिल दरम्यान ऑनलाईन पाससाठी अर्ज केले होते ते सर्व पास रद्द करण्यात आले आहेत. राम मंदिर ट्रस्टच्या सरचिटणीसांनी रामलल्लाच्या जयंतीनिमित्त लोकांना मोबाईल फोन सोबत आणू नका असे देखील आवाहन केलं आहे. सह्याद्री बुलेटिन या बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 सह्याद्री.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 सह्याद्री.